पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की संजय राऊत साहेब जेव्हा जेव्हा मी त्यांना भेटायला जायचो, जेव्हा जेव्हा संजय राऊत साहेबांना भेटायला जायचो ते लिहित राहायचे काहीतरी. म्हटलं संजयजी काय लिहित आहे? म्हणे उद्याचा अग्रलेख होता, उद्याचा अग्रलेख होता. म्हणजे अग्रलेख लिहायचे इकडे. आता काय त्यांनी यंत्रणा कशी राबवली माहीत नाही. अग्रलेख <laughs> अग्रलेख इथे लिहिला, त्याचा मथळा मला सांगायचे एक दोनला एक दोन वाक्य वाचून दाखवायचे. दुसऱ्या दिवशी पाहिला तर सामनामध्ये अग्रलेख जसं तसं. <laughs> तर बरोबर अग्रलेख यांनी यंत्रणा व्यवस्थित ठेवली की बरोबर अग्रलेख दुसऱ्या दिवशी सामनामध्ये छापून यायचे.